माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी कमी होऊ द्या आणि आजचा दिवस तुमचा सगळ्यांचा चांगला जाऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपलं आपण सर्वसामान्य महिला घरातील काम दररोज भरपूर करत असतो. शिक्षण घेऊनसुद्धा घरची जबाबदारी, मुलं लहान असतात, मुलांना शाळेत सोडायचं, क्लासला पाठवायचं, घरातील बाकी सगळ्यांची काळजी घ्यायचं, त्यांचं जेवण बनवायचं. थोडक्यात काय, आपण या सगळ्या कामासाठी स्वतःला वाहून घेतलेलं असतं. या आपल्याला पण बऱ्याच वेळेला वाटतं की बाहेर जावावं, काम करावं, जॉब करावा, थोडे आपणही पैसे कमवावे, आपल्यासाठी होतील, घरासाठी होतील. पण बऱ्याच अशा ताई असतात की काहीतरी म्हणजे प्रत्येकीची वेगवेगळी कारणं असतात आणि त्या कारणांमुळे त्यांना घराच्या बाहेर जाऊन जॉब करता येत नाही. आणि जरी जॉब करण्यासाठी गेल्या तरी घराकडे, मुलांच्याकडे, घरातील माणसांच्याकडे भरपूर दुर्लक्ष होतं. मग अशा वेळेला एखादी आपण कामवाली बाई ठेवतो, पण बऱ्याच वेळेला आपल्याला त्यांचं नाही पटत आणि आपल्याला बाहेर जाऊन कामाचाही त्रास होतो. घरात आल्यावर सगळ्यांना वेळच्या वेळी नाही भेटलं तर तोही त्रास होतो. थोडक्यात काय, कसंही राहिलं तरी त्रास हा फक्त आपल्यालाच होत असतो. आणि आपण लग्नानंतर मुलांची जबाबदारी घेतलेली असती, घरची जबाबदारी घेतलेली असती, त्यामुळे आपण यातच जास्त लक्ष दिलेलं असतं. आणि अचानक मुलं आपली थो स्वतःचं स्वतः करायला लागतात, थोडीशी घरातील जबाबदारी कमी व्हायला लागते. आणि आता अचानक जर जाऊन जॉब करायचा म्हटलं तर हे आपल्याला शक्य होत नाही. का तर एकतर सवय मोडलेली असते आणि आत्ता एवढं म्हणजे शिक्षण, कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे की आपल्याला बाहेर जाऊन जॉब करणं खूप अवघड होऊन बसलं आहे. मग हेच जर आपण घरातल्या घरात काही काम केलं तर, एखादा व्यवसाय केला तर, आपण रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत भरपूर काम करत असतो, पण आपल्या या कामाची कोणालासुद्धा कदर नसते. दिवसभरात आपण घरातील कामात एवढं स्वतःला वाहून घेतलेलं असतं ना, कधीकधी आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यायलासुद्धा वेळ भेटत नाही. मुलांना वेळेवर शाळेत पाठवणं, त्यांचं जेवण, आल्यानंतर त्यांचं क्लासची तयारी, त्यांच्या स्कूलमध्ये काही प्रोजेक्ट असेल, होमवर्क असेल, त्यामध्ये त्यांना मदत करणं, म्हणजे आपण ना एक झालं की एक असं प्रत्येकाचं व्यवस्थित काम करून त्यांना व्यवस्थित म्हणजे पाठवत असतो. स्कूलला असू द्या किंवा घरातील आपले इतर व्यक्ती असू द्या.
सगळ्यांची व्यवस्थित काळजी घेत असतो. घर नीटनेटके स्वच्छ ठेवत असतो. आपल्या ज्या म्हणजे बाकीचे जे कामं आहेत, जेवण असू द्या, भांडी असू द्या, कपडे असू द्या, सगळं आपण व्यवस्थित नीटनेटके करत असतो. तरीसुद्धा बऱ्याच वेळेला <clears throat> आपल्याला बोललं जातं की तुम्ही काय करता घरी बसून? चार कपडे धुतली, चार भांडी धुतली, चपाती भाजी केली म्हणजे काम झालं का? बऱ्याच वेळेला आपल्याला बरेच असे टोमणे ऐकायला भेटतात. आणि शिवाय आपण घरी बसलो आहे ना, मग आपण बिनकामाचे झालो, असं बऱ्याच वेळा बोललं जातं. म्हणजे एवढं काम करूनसुद्धा ज्यावेळेला आपल्याला असे टोमणे ऐकावे लागतात ना, त्यावेळेला खूप वाईट वाटतं. आणि हे आपल्याला कोणी बाहेरचं बोलत नाही, तर आपल्या घरातील स्व माणसंच बोलत असतात. त्यांना बऱ्याच वेळेला असा प्रश्न पडतो, त्यांना का दिसत नाही आपणसुद्धा घरात काहीतरी काम करत असतो, आपण घरातील जबाबदारी व्यवस्थित निभावत असतो, म्हणून ते बाहेर व्यवस्थित कामाला जाऊ शकतात. या गोष्टी त्यांच्या लक्षातच येत नाही. आणि हल्ली असं झालं आहे की पैसा कमवणे, बाहेर जाऊन जॉब करणे हेच सगळ्यांना महत्त्वाचं वाटतं आहे. घरात जे काम करतात त्यांची किंमत शून्य असते, पण बाहेर जाऊन जे काम करतात ना, त्यांना जास्त डिमांड असतं. असं का बरं होतं? आणि कधी आपण मार्केटला गेलो, आपल्याला एखादा ड्रेस आवडला किंवा साडी आवडली किंवा एखादी घरासाठी वस्तू जरी आवडली ना, तरी आपण ती घेताना किती विचार करतो. कारण आपल्याला घर खर्चासाठी जे पैसे दिलेले आहेत त्यामध्येच आपल्याला सगळं मॅनेज करायचं असतं. आणि जे पैसे आपल्याला घर खर्चासाठी मिळतात ना, त्याचा सगळा हिशोब बऱ्याच जणांना घरी द्यावा लागतो. असं नाही की ते पैसे आपल्याला मिळालेत मग त्यातील थोडे आपणसुद्धा खर्च करूया. बऱ्याच वेळेला आपण असं बघतो, ठीक आहे, आपल्याला महिन्याला घरात खर्चाला पैसे दे दिले जातात, पण ते घरासाठी दिले जातात. कधी स्व आपल्या स्वतःसाठी दिले जातात का हो? आणि जरी आपण काही स्वतःहून मागितलं तरी आपल्याला नेहमी एक उत्तर ऐकायला मिळतं की तुला कशालाची गरज आहे, तुला काय कमी पडलं आहे, तुला पाहिजे ते सांग, आम्ही लगेच देऊ. आणि तू कुठं जातेस एवढे छान छान ड्रेस घेऊन, एवढ्या छान छान साड्या घेऊन, तू तर नेहमी घरातच असते. आणि घरातील सगळ्यांचं करता करता आपण स्वतः वेंधळ्यासारखं राहायला लागतो आणि वरून हे सगळे आपल्याला असे बोलतात. त्यावेळेला मनामध्ये आपल्याला किती म्हणजे निगेटिव्ह विचार येत असतात. कधी कधी असं वाटतं, बापरे, आपण एवढं सगळं शिकून, एवढं सगळ्यांचं व्यवस्थित करून सुद्धा आपल्याला म्हणजे शून्य किंमत आहे. त्यावेळेला खूप वाईट वाटतं.
कधी माहेरी गेलो आपण तर स्वतःच्या आईवडिलांच्या हातावर पैसे आपल्याला वाटतंच ना हो, आता त्यां ते थकलेत, ठीक आहे, त्यांना आपल्याकडून कशाचीच अपेक्षा नसते, पण आपल्याला असं वाटतं ना की ठीक आहे, थोडेसे त्यांच्या हातावर चार पैसे ठेवावे, पण ते सुद्धा आपल्याकडे नसतात. कधी आपण मोबाईलचा आपल्या रिचार्ज संपला तर वारंवार घरी सांगावं लागतं की मोबाईलचा रिचार्ज करा, मोबाईलचा रिचार्ज करा. म्हणजे थोडक्यात काय, जे जॉब करतात त्यांच्याकडे पैसे असतात, त्यांना स्वतःवर खर्च करायला पैसे असतात, घरावर, पण आपल्यावर खर्च करायचा म्हटलं की बरीच कारणं आठवत असतात. आणि त्यांची एकच मेंटॅलिटी असते की हां, हिला काय घरी बसून काय जातं आहे हे करायला, बाहेर किती आम्ही स्ट्रगल करतो, किती त्रास असतो आम्हाला. हां ठीक आहे ना, तुम्ही कधी घरी थांबून पण बघा ना, घरातील कामं करताना. पण नाही ना, बऱ्याच ताईंना हे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. बऱ्याच जणींच्या वाटेला हे दुःख आहे. तर काही खूप नशीबवान आहेत, त्यांना ह्या गोष्टींना फेस नाही करावं लागत. पण बऱ्याच सर्वसामान्य घरामध्ये हे खूप चालत असतं. आणि आपण घरी घरीच असतो, घरातलंच काम करतो, त्यामुळं बऱ्याच जणांना जेव्हा वाटेल ना, आपली गरज पडेल ना, त्यावेळेला आपल्याला बोलवलं जातं, आपल्याकडून एक्स्ट्रा काम करून घेतलं जातं किंवा आपलं आपल्याला बघेल तेव्हा काही ना काहीतरी बोललं जातं. थोडक्यात काय, आपण एक कामाचीच वस्तू आहे असंच समजलं जातं. हेच जर आपण बाहेर जाऊन, बाहेर राहू द्या, पण हेच जर घरातून काहीतरी काम करत असू तर कशाला आपल्याला कोण काही बोलेल हो. आपण जर स्वतःच्या पायावर उभा असू, दोन पैसे आपण कमवत असेल तर कोणाची हिंमत आहे का हो आपल्याला काही बोलण्याची? आणि ज्या वेळेला आपण भरपूर काम करतो पण आपल्याला असं ऐकवलं जातं ना, त्यावेळेला सगळ्यात त्रास जास्त आपल्यालाच होत असतो. आपल्यालाही वाटतं आपण जे घरात काम करतो किंवा सगळ्यांची उत्तमरित्या जबाबदारी पार पाडत असतो, कमीत कमी आपल्यासोबतही दोन कौतुकाचे शब्द बोलावे. ठीक आहे, आपण ही सगळी कामं पैशासाठी नाही करत, का तर ही आपली माणसं आहेत, आपली जबाबदारी आहे, आपण हक्काने आनंदाने या गोष्टी करत असतो. पण याची किंमत ना कधीच कोणाला नसते. हेच जर आपण काही थोडंफार काम करत असू, घरात बसूनसुद्धा थोडंफार काम करत असलो ना, तरी त्यांना सगळ्यांना समाधान वाटतं. म्हणजे आपण रिकामटेकडं बसलेलं कुणालाच आवडत नाही. पण आपण रिकामी कधी बसतो का हो? तुम्ही बघा, आपण ज्या वेळेला दिवसभर घरात असतो ना, काही ना काहीतरी काम करतच असतो. आणि ज्या वेळेला आपल्यालाही मन आहे थोडंसं विरंगुळा म्हणून आपण कधीतरी मोबाईल हातात घेत असतो, मोबाईलवर बघत असतो, तेवढंसुद्धा आपण करायचं नाही का हो? दर आठवड्याला जे जॉबला जातात त्यांना दर आठवड्याला सुट्टी असते, का तर त्यांच्या कामातून त्यांना आराम करण्यासाठी.
पण आपल्याला कधी असते का हो? या उलट ज्या दिवशी त्यांना सगळ्यांना सुट्टी असते ना, त्या दिवशी आपल्याला दुप्पट काम असतं. का तर ते घरी असतात, मग त्यांना वेळेवर सगळं द्यायचं, व्यवस्थित त्यांना द्यायचं. आणि वरून टोमणे असतात, हां आम्ही रोज घरी असतो का? आठवड्यातून एकदा असतो, मग आमचं वेळेवर केलंच पाहिजे ना. म्हणजे प्रत्येकजण आपापला विचार करत असतो. कधी आपला कोणी विचार करतं का हो? कधी आपल्याला कोणी म्हणतं का हो की नाही तू आठ दिवस सुट्टी घे, आठ दिवस राहू द्या, पण एक दिवस तू आराम कर, राहू दे, काही काम करू नको, तुला काय आवडते ते सांग, किंवा हे चार तू माहेरी चाललेस, तुझ्या आईवडिलांच्या हातावर हे थोडेसे पैसे घे, त्यांना थोडंसं त्यांच्यासाठी काहीतरी घेऊन जा, त्यांना काहीतरी आवडतं ते घेऊन जा, किंवा तुला थोडेसे हे पैसे घ घे, तुझ्या खर म्हणजे तुझ्या स्वतःच्या खर्चासाठी लागतील. असं कधी कोणी आपल्याला बोलतं का हो? बऱ्याच जणांना मिळत असतील, पण आजही बऱ्याच अशा ताई आहेत की त्यांना या सगळ्या गोष्टींना फेस करावं लागतं. मग आपण काय करतो, जे घर खर्चासाठी मिळालेले पैसे असतात त्यामध्येच आपण मॅनेज करत असतो. आता हल्ली तर हल्ली तर एवढी महागाई वाढली ना, जे घर खर्चाला पैसे दिले जातात ना ते सुद्धा कमी पडतात. कधी भाजी जास्त भाजीची किंमत जास्त असते तर कधी कमी असते. त्यावेळेला आपल्याला घर खर्चही करणं म्हणजे किती अवघड होतं त्या सगळ्या गोष्टींचा ताळमेळ लावता लावता. तरीसुद्धा आपण कोणाकडे कुरकुर करत नाही, आहे त्यामध्ये ॲडजस्ट करायला शिकतो. म्हणजे असं किती आपण ॲडजस्ट करत असतो. कधीतरी शांत बसायचं आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा की जॉब करणाऱ्यांना किती डिमांड असतं, काहीतरी व्यवसाय करणाऱ्यांना किती डिमांड असतं, आणि आपण ठीक आहे एवढं सगळं काम करूनसुद्धा आपल्याला शून्यच किंमत मिळत असते. हेच जर आपण काहीतरी थोडंफार काम केलं, आणि हे जगाला दाखवायला आपल्याला अजिबात करायचं नाही, हे फक्त आपण आपल्या स्वतःसाठी करायचं आहे. आणि प्रत्येकाला काही ना काहीतरी येतच असतं, प्रत्येकाच्या अंगात काही ना काहीतरी कला ही असतेच, आणि जरी नसली तरी आपण ती स्वतः निर्माण करायची असती. जोपर्यंत आपण स्वतः काही करत नाही ना तोपर्यंत काहीच शक्य होणार नाही. आपण जर असंच विचार करत बसलो ना, मी घरी बसून आहे, काहीच का म्हणजे माझ्याकडे काही व्यवसाय करण्यासाठी नाही आहे, तर आपण कधीच काही करू शकणार नाही. या उलट आपण आता विचार करायचा आहे की ठीक आहे, आत्तापर्यंत आपण बराच वेळ घालवला इकडे तिकडे, पण आता आपण स्वतःसाठी थोडेफार पैसे कमवूया.
तुम्ही स्वतःसाठी ज्या वेळेला पैसे कमवायला सुरुवात कराल त्यावेळेला कळत न कळत तुम्ही घरातील सगळा खर्च मॅनेज करू शकाल. फक्त तुम्ही स्वतः आधी तयारी तरी केली पाहिजे. आपण हा विचार करूया ना. आता बघा, बरेच असे व्यवसाय आहेत की जे आपण घरी बसून करू शकतो. आपल्याला वाटतं की नाही, कोण नाही विचारत घरी व्यवसाय करणाऱ्यांना. आपण म्हणजे अशी सगळी निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये तयार केलेली असते. आपण सुरुवात तरी करूया ना. आता तुम्ही हा विचार करा की प्रत्येक आपल्या म्हणजे लेडीजला पार्लरची गरज असते किंवा शिलाई कामाची सुद्धा गरज असते. आपण बघतो आपल्या घरात थोडेफार शिलाई उसवलेले कपडे असतात किंवा आपले स्वतःचे गाऊन असतात, टॉप असतात, ड्रेस असतात, साड्या असतात. तसंच आपल्या घरातील इतर जणांचे पण थोडेफार कपडे हे असतातच. आपण हे सगळे कपडे बाहेर देतो त्यावेळेला शिलाईसाठी, त्यावेळी त्यांची शिलाई किती असते हो. हेच जर आपण घरच्या घरी सगळं केलं तर तिथेसुद्धा आपण आपले पैसे वाचवू शकतो ना. आणि कोणतंच काम हे कमी नसतं, फक्त आपण ते आपली मेंटॅलिटीने बनवलेलं असतं. जर आपण सुद्धा घरात बसून काहीतरी काम करायला सुरुवात केली, थोडंफार चार पैसे कमवायला सुरुवात केली ना, तर आपल्यामध्ये एवढा आत्मविश्वास निर्माण होतो ना, आणि कधीच कोणीच आपल्याकडे बोट दाखवणार नाही की तू घरात बसून काय काम करतेस. हा ज्या वेळेला आपल्याला प्रश्न विचारला जाईल ना, त्यावेळेला आपल्याकडे एखादं उत्तर असेल. आता आत्ता तुम्ही उदाहरण घ्या ना, आपण जरी स्वतःला विचारलं ना, अरे मी घरी बसून काय करते, तरी त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. पण हेच जर तुम्ही काही थोडंफार जरी काम करत असाल ना, तर तुम्हाला हा प्रश्न कोणीच विचारणार नाही आणि विचारणारा दहा वेळा विचार करेल की तू घरी बसून काय करतेस आणि कशाला कोणी विचारायला पाहिजे आणि आपल्याकडे बोट दाखवायला पाहिजे. जर आपण आपला स्वतःचा विचार केला, आपण आपला थोडासा वेळ आपल्याच एखादं म्हणजे काम करण्यात घालवला, एखादं चांगली सवय लावण्यात घालवला, तर कशाला कोणी आपल्याला काही बोलेल. त्यामुळे खरंच ताईंनो, मला पार्लरबद्दल जास्त काही माहीत नाही आहे, पण मशीनबद्दल बऱ्याच गोष्टी माहीत आहेत. त्यामुळे शक्य होईल ना तेवढं ठीक आहे, सुरुवात तरी करा, यश तुम्हाला नक्की मिळणार. आणि कधीच कोणतीच गोष्ट लगेच मिळत नाही, त्यासाठी आपल्याला आधी भरपूर प्रयत्न करावे लागतात. आणि मशीन हा व्यवसाय असा आहे ना की तुम्ही सुरुवात केल्यापासून म्हणजे पैसे कमावू शकता आणि यात जास्त इन्व्हेस्टमेंटसुद्धा तुम्हाला करावी लागत नाही. फक्त तुमच्या मनाची तयारी पाहिजे.
आणि घरी बसून राहण्यापेक्षा, दुसरा कोणताही व्यवसाय करण्यापेक्षा मला तर हा व्यवसाय खूप चांगला वाटतो. का तर हा बारा महिने चालणारा आहे आणि कमी म्हणजे याच्यासाठी आपल्याला भांडवलसुद्धा जास्त लागत नाही. तर आपला इथे एक ब्लाऊज तयार झालेला आहे. मी जसं मला जमेल तसं शूट केलेलं आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं ताईंनो विचार करा आणि खरंच स्वतःला एक संधी देऊन बघा. तुम्ही सुरुवात तरी करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. आणि काही नसतं हो, आपल्याला सुरुवातीला सगळ्या गोष्टी अवघड वाटतात, मला जमेल का नाही, जमेल का नाही, पण सगळं जमतं. फक्त आपण ते करण्याची तयारी मनापासून दाखवली पाहिजे. आपल्या मनामध्ये जर जिद्द असेल, चिकाटी असेल, प्रामाणिकपणा असेल, एक आत्मविश्वास असेल ना, तर आपण काहीसुद्धा करू शकतो. फक्त आपल्याला म्हणजे आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, आपण आपल्या स्वतःची मनाची तयारी केली पाहिजे. जोपर्यंत आपण हे करत नाही ना तोपर्यंत काहीच शक्य होत नाही. आपण म्हणजे आपल्याला दुसऱ्याने कितीही सांगू द्या, पण जोपर्यंत आपण स्वतः मनावर घेत नाही ना तोपर्यंत कोणतीच गोष्ट होऊ शकत नाही. त्यामुळे आता आपण ठरवायचं आहे की आपणही घरी बसून काहीतरी व्यवसाय करून आपल्या स्वतःसाठी जगायचं आहे, स्वतःसाठी चार पैसे कमवायचे आहेत. ज्या वेळेला आपण स्वतःसाठी कमवू ना त्यावेळेला कधीच आपल्याला दुसऱ्यांच्या पुढे हात पसरायची गरज पडणार नाही.